नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला कॉकरी बॉक्सपासून मेकअप बॉक्स कसा बनवायचा ते शिकवणार आहे. चला तर मग बघूया आपण. हे बघा, असा हा मी कापडी बॉक्स तयार केला आहे आणि त्याच्यामध्ये हे असं कॉकरीचा एक बॉक्स ठेवलेला आहे मेकअप मेकअपचे सामान ठेवण्यासाठी. आणि त्याला कवर म्हणून हा कापडाचा बॉक्स केला आहे. कसा आहे बॉक्स, छान वाटलाय ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, मेकअप बॉक्स बॉक्स बनवण्यासाठी मी असा हा एक कॉकरीचा बॉक्स घेतला आहे. माझ्याकडे असं कपचा एक सेट होता, त्याच्यामध्ये असे हे कप्पे होते बरं का. मग ते मी त्याच्यासाठी बॉक्स घेतला. तर ह्या बॉक्सला आपल्याला कापडाचं कवर बनवायचं आहे. तर त्यासाठी काय केलंय मी, एक पोत्याचा एक तुकडा घेतलाय, म्हणजे त्याच मापाचा, फक्त चारी बाजूनी अर्धा अर्धा इंच जास्त असं हा भाग पोत्याचा कापून घेतलेला आहे आहे चारी बाजूने हे जास्त घेतलेले आहे. हम्म तुम्ही बघू शकता. असं हम्म माप घेऊन हे चारी बाजूने असे पोत्याचे दोन भाग कापून घेतले. आणि आता त्याला मी एक असं साडीचा पीस, एका भागाला एका बाजूने साडीचा पीस आणि एका बाजूने अस्तर असं शिवून घेणार घेणार आहे चारी बाजूने. असे हे दोन पीस तयार करणार आहे. ठीक आहे. हे बघा, आता अशा प्रकारे माझे हे दोन भाग तयार झालेत. ही उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. हम्म आता पुढे काय करायचंय नीट लक्ष देऊन बघा. आता ह्या कापडाचं आहे ना चारी बाजूने आपल्याला माप घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे पट्टी बनवायची. आता हे बघा, हे झालं दहा, आता दहा पासून इथं पुढे घ्यायचं अठरा आणि हे अठ्ठावीस आणि हे छत्तीस. ठीक आहे. हे आपलं असं पूर्ण हे जे आहे ना एकूण हे छत्तीस इंचाचं झालेलं आहे. आणि हा जो बॉक्स आहे त्या बॉक्सची ही रुंदी मोजायची आपल्याला. आता ही रुंदी किती आहे, पावणे तीन. हम्म हो का. हम्म आता हे छत्तीस आणि हे पावणे तीन, मग ह्याला एक पा थोडं जास्त म्हणजे असं साडेतीन उंचीचं आणि छत्तीसला एक इंच जास्त म्हणजे सदोतीस इंच, म्हणजे साडेतीन बाय सदोतीस इंचाची आपल्याला पट्टी काढायची. अशी एक पट्टी मी काढून घेतली आहे. आता त्याला पण आहे ना मी एक पेपर पोते पोत्याचं एक हे म्हणजे पोत्यावर शिवणार आहे अशी, आणि खालच्या बाजूने परत अस्तर लावणार आहे. अशा प्रकारे ही पट्टी मी शिवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही पट्टी पण मी हे साडेतीन इंचाची घेतली आहे आणि एकूण सदोतीस इंच. हम्म त्याप्रमाणे आता ही पट्टी मी शिवून घेत आहे. अशा प्रकारे ही माझी पट्टी तयार झाली आहे बरं का. पाठीमागच्या बाजूने पण मी अस्तर लावून घेतलंय. आता ही आपल्याला आहे ना ह्या एका पिसाला जोडून घ्यायची आहे. हम्म आता हे आहे ना आपल्याला अशी एका पिसाला अशी ह्या बाजूने अशी चारी बाजूनी हे असं चारी बाजूने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे बरं का. म्हणजे आपला हा एक बॉक्स तयार होईल. ठीक आहे, असे ते हे शिवून घ्यायचं हे. हम्म अशा प्रकारे मी दोन्ही बाजूला चेन लावून घेतली. आता त्याच्यामध्ये मी रनर घालते. हम्म आता हे रनर घालताना ना हे चेनीचे दोन्ही टोकं हे आपल्या असे कॉर्नरमध्ये घालायची आहेत. हो का, हे चेनीचे दोन टोकं ह्या रनरमध्ये घालायची आहेत आणि इथे हे दोन्ही पीस असे घट्ट धरायचे आणि ही चेन आहे ना थोडी अशी ओढायची, म्हणजे हे आपलं रनर एकदम बसेल फिट. आणि मग आता ही एक्स्ट्रा जी चेन आहे ना ती आपण कट करून टाकायची. हम्म हो का, अशा प्रकारे आपला हा मेकअप बॉक्स तयार झालेला आहे बरं का. आता मी ह्याच्यात काय केलंय, माझा तो कॉ कॉकरीचा बॉक्स होता ना, म्हणजे कप बशनचा वगैरे, तो का ह्याच्यामध्ये बसवला आहे. आता ह्याच्या ह्याला माझे असे कप्पे आहेत, मग ह्या कप्प्यामध्ये तुम्ही काही पण म्हणजे बांगड्या वगैरे असे ठेवू शकता. जरी हे असा बॉक्स नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही हे नुसतं असंच बॉक्स बनवून ह्याचा ज्वेलरी बॉक्स बनवू शकता. हो का, कसा वाटला? छान आहे ना? कसा वाटला व्हिडिओ? मग आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.